दोन हजार एकोणीसमध्ये मी अंध झालो. मला की असं वाटत होतं की मी काय करायचं. लकवा, पाठदुखी, कंबरदुखी, डोकेदुखी, डिप्रेशन वगैरे अशी जे आजार असतील त्या ॲक्युप्रेशरच्या मसाजच्या माध्यमातून तुम्हाला शंभर टक्के आम्ही रिझल्ट देऊ शकतो. नमस्कार, माझं नाव सुशील राम कोरे, मुक्काम पोस्ट उमरगा, तालुका जिल्हा धाराशिव. अंध अपंग स्वयंरोजगार प्रशिक्षण केंद्र बुधोडा G S P इथे ॲक्युप्रेशर मसाज एक वर्षाचं ट्रेनिंग राहते. तिच्यामध्ये थिअरी, शरीरशास्त्र, मसाज ॲक्युप्रेशर प्रॅक्टिकल हे आम्हाला शिकवलं जातं. आम्ही आता इथं ॲक्युप्रेशर मसाज म्हणून तज्ज्ञ आहे. ॲक्युप्रेशर मसाजच्या माध्यमातून लोकांना आम्ही दुरुस्त केलेले आहे. लकवा, सायटिका, पॅरालिसिस, गुडघेदुखी, कंबरदुखी, डोकेदुखी ही जे आजार असतील ह्या लोकांना ह्या आजारावर दुरुस्त आम्ही करू शकता ॲक्युप्रेशर मसाजच्या माध्यमात. खरं तर दोनशे ते अडीचशे लोकांना मी आज वेदना म दुरुस्त केलेली आहे.